Arihant super market आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, narayangaon, तालुका junnar, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
1200 लोकांची आपल्यापर्यंत माहिती आली, पैकी 550 लाभार्थ्यांना आपण लाभ सुरू केला. किती? 550. मोठी गोष्ट आहे की नाही? त्या बालकांना आज एका दिवसाचा लाभ नाहीये. आता तुम्हाला दिलं की तुमचा हिस्सा संपला, पण ह्या बालकाची तुम्ही जबाबदारी घेतली ना, आयुष्यभर त्यांचे आशीर्वाद मिळतील हो तुम्हाला, त्यांचा दुवा मिळेल तुम्हाला, तो मिळवा. माझ्या माता भगिनी तर एक नंबरला काम करणार आहे. तिची कुठेही बहीण असेल, कुठल्याही मैत्रीण असेल, आम्हाला 4-5 ठिकाणी असे अनुभव आले की तिने धडपड करून तिथपर्यंत पोहोचवलं आणि सांगितलं की एवढ्या योजनेमध्ये तू भाग घे, तुझ्या बाळाला पैसे सुरू होतील आणि हे पैसे काका मामा मावशी वर्षातून एकदा ड्रेस घेतील, तुम्हाला मदत करतील. परंतु हे त्याच्या हक्काचे, तो जन्माला आलेल्यापासून तो 7 वर्षाचा असेल, 8 वर्षाचा असेल, 18 वर्षाचा, म्हणजे तो परिपूर्ण मोठा होईपर्यंत स्वतः कष्टाने शिकून पुढे जात असताना त्याला मदत होणार आहे. आणि म्हणून असे आत्तासुद्धा 300 लाभार्थी, त्यापैकी 243 लाभार्थी आपण आता फायनल करतोय. परंतु हे लाभार्थी आम्हाला जास्तीत जास्त या तालुक्यात असे कोणताच बालक राहू नये, बालिका राहू नये की जिला हे पैसे मिळत नाही. आपण पाहताय की PM किसानमध्ये सतत गेली 3 वर्ष मी स्वतः लक्ष घालते, KYC करते, म्हणून आपल्याकडे 64,665 इतका आकडा झालाय. या पुणे जिल्ह्यामध्ये कोणत्याच तालुक्यात PM किसानचा एवढा मोठा आकडा कोणत्याच तालुक्यात, बारामतीमध्ये सुद्धा 12,000च्या वर गेलेला नाही आणि आपण एवढा मोठा आकडा अचीव करतोय. सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत तुम्ही 250 या खातं सुरू करताय आणि सर्वाधिक व्याजदर या ठिकाणी आपल्याला मिळते, व्याजदर सर्वाधिक मिळत आहे. राज्य सरकार, केंद्र सरकार या ठिकाणी या योजनेमधून माझी कन्या समृद्ध, जसं या ठिकाणी आपण आधी ऐकलं लेक लाडाची, लेक लाडकी, त्याच पद्धतीने हे खातं उघडल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी चक्रवाढ व्याज देणारं एकमेव हे खातं आहे. कृपया या खात्याला सुरुवात करा.
येणाऱ्या योजनाचा लाभ त्या मुलीला भविष्यात होणार आहे. हे पत्रक जर तुम्ही वाचलं आणि याच्यामध्ये कोणत्याही योजनेमध्ये तुम्ही सहभागी व्हायचं ठरवलं तर यामध्ये महत्त्वाच्या असणाऱ्या योजनांमध्ये मुलीच्या लग्नाच्या खर्चापर्यंत 51,000 रुपये, त्याचप्रमाणे एका मुलीवर कुटुंब नियोजन योजना करणाऱ्यांपर्यंत एका मुलीवर 1 लक्ष रुपये, 1 लक्ष रुपये. म्हणजे या काही अशा योजना आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही निश्चित ज्याला माहिती नाही त्याला माहिती पुरवू शकता. आणि यामध्ये 1 लक्ष रुपयाच्या लेक लाडकी योजनेमध्ये देवेंद्र फडणवीसांनी देखील पुढाकार घेऊन आपल्यापर्यंत आम्हाला या सरकारमध्ये राज्य करणाऱ्या शिंदे सरकारने सुद्धा आणि सगळ्यांनी मिळून झालेल्या या असणाऱ्या सरकारने सांगितलेलं आहे. म्हणून आपण कालची मिटिंग घेतली आहे. उद्या येणाऱ्या 8 दिवसात भारतीताई पवार या आपल्या देशाच्या आदिवासी मंत्री आहेत आणि त्या खात्याच्या मंत्री देशाच्या आहेत, बरोबर आरोग्याच्या देखील त्या मंत्री आहेत. त्यांना आपण आमंत्रित करतोय. त्यांची तारीख आपल्याकडे आज येईल आणि ती तारीख आली की तो कार्यक्रम मोठा आपण करणार आहोत आणि त्यांच्याकडे आपल्या समस्यांमध्ये काय आपण चांगलं घेऊ शकतो, कोणतं त्यांच्याकडनं मदत घेऊ शकतो याच्यासाठीचा आपला विचार असणार आहे. परंतु आज जी योजना आत्ता मी फायनल योजनेवर येते की जी योजना बांधकाम आपल्या कर्मचाऱ्यांसाठी आहे, महिलांसाठी आहे, याच्यामध्ये माझ्या विभागात junnar परिसरामध्ये अनुभव सांगते का आम्ही तुम्हाला जागा करतोय की एकदा नोंदणी झाली, एकदा का नोंदणी झाली सर, आता आपल्याकडे अडचण निर्माण झाली. NAA Navale sir ही योजना उल्हास नवल्यांनी चालवली, त्या 4-5 गावात खूप चांगली चालवली, परंतु नंतरच्या काळात एका दुसऱ्या नवलेनी ही योजना चालवायला घेतली, परंतु ती परिपूर्ण नाही झाली. कुठल्या कारणास्तव काय झालं त्याची माहिती मी आज घेणार आहे. पण तुमच्याकडे येण्यापूर्वी माझ्याकडे काही लोक भेटायला आली, मी त्यांना सांगितलं दुपारनंतर आपण भेटू, आज आमचा कार्यक्रम आहे. त्यांनी काय केलं त्यावेळेला, नोंदणी ही रजिस्टर होते, ऑनलाईन होते, तो नोंदणी झाली, ऑनलाईन झाली, याद्या झाल्या, परंतु त्यांना लाभ मिळाला नाही कारण योजना अडचणीत आली. त्या योजनेचा जो धारक इथे बसलेला कोणी असेल तर कृपया नोंद घ्या, त्यांची परत नोंद होत नाही बाबूभाऊ, ती परत नोंद होत नाही त्याच कार्यासाठी. म्हणजे जे आज आपण उपक्रम घेतोय त्यांना आता फटका बसलाय. 1000 रुपये प्रत्येकी घेतले होते आणि त्यांना ती योजना मिळाली देखील नाही. आता आपण घ्यायचं ठरवलं, परंतु त्यांची ऑनलाईन नोंदणी असल्यामुळे आपणही त्यांना देऊ शकत नाही, म्हणजे ते वंचित राहिले. आता हा लढा मी हाती घेणार आहे, त्याच्यासाठी लढणार आहे, परंतु ते लोक वंचित राहिले. यासाठी जे काही कराल ते अधिकृत सरपंच, ग्रामसेवक या ठिकाणी असणाऱ्या, आम्ही जेव्हा बोलते, आशाताई जेव्हा बोलते, नियोजन समितीची मी सदस्य आहे, एक जबाबदार व्यक्ती आहे. आणि यापुढे कोणतीही संस्था, कालचा निर्णय जो आम्ही घेतला ते सीओनशी चर्चा करून की कोणतीही लोक आली, कारण एक योजना गेल्या आठवड्यात झाली, त्या योजनेमध्ये महिलांची फसवणूक झाली, त्याच्यामध्ये पहिल्याच दिवशी तुमच्याकडून डॉक्युमेंट घेतलं गेलं, तुमच्या सह्या घेतल्या गेल्या, परंतु 100 बसल्या आणि 40 लोकांना त्याचा लाभ झाला, पण तुमचे डॉक्युमेंट तर गेले, तुमच्या सह्या तर गेल्या. आता आम्ही त्याची चौकशी आणि गुन्हा दाखल करतो आहे. कारण जोपर्यंत ग्रामपंचायतीला सीओ आणि BDOचं परमिशन येत नाही तोपर्यंत कोणत्याही NGOला आपण एंटरटेन करू नये असा सूचना ग्रामसेवकांपर्यंत गेलाय. कारण काही महिला दारात येऊन उभ्या राहतात की आम्हाला आमचा फॉर्म भरून घेतला, आमचे 15 दिवस घेतले, 10 दिवस घेतले आणि आज आम्हाला त्याच्यातून वगळलं, आम्हाला का वगळलं? तर जो कोणी योजना घेतो, चीट लिस्ट जी आहे, जसं आता तुम्हाला सांगितलं की हा फॉर्म याच्यामध्ये 11 पेजेस आहेत, फॉर्म कठीण नाही आहे, परंतु 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या तुम्हाला सांगितलं की आधार कार्ड हे ही योजना वेगळी आहे, ही योजना आजच्या योजना वेगळी आहे, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा त्या मुलाला किंवा त्या मुलीला देत असताना फॉर्म भरून घेणं तसं फार सोपं आहे, पण ते लोकांना जमत नाही आणि मग त्याचा मिसयूज होतो. त्यामुळे अधिकृत व्यक्तीकडनं फॉर्म भरून घेतला, तो व्यवस्थित तपासून त्याच्यावर सिक्का, आपल्याकडे एक पोच ठेवा, पोच ठेवाच. कोणताही कागद दिला की त्याची झेरॉक्स आणि त्याच्यावर आपली पोच घेतली की आज इथे काही कामगार आलेले आहेत आमच्या याचे काय चॅम्पियन कंपनीचे 40 कामगार जे बेरोजगार झाले गेली कित्येक वर्ष, कोरोनाच्या आधीपासून ती कंपनी 10 वर्ष बंद आहे, परंतु त्यांना कुठलाच रोजगार नाही, असे कामगार या ठिकाणी आहेत आणि त्यांचा लढा आपण हाती घेतला, उद्या त्याच्यावर आपण फायनल डिसिजन घेतोय. परंतु त्यांना सुद्धा हे माहीत नव्हतं, त्यांना म्हटलं या बसा, जे लाभार्थी आहेत त्यांच्या पद्धतीने तुम्ही घेतला नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये इन होऊ शकता. म्हणून स्वतःची काळजी घ्या आणि जेवढं दुसऱ्याला देता येईल ते देण्यासाठी सज्ज व्हा. तुम्ही फक्त सांगायचं आहे आणि आम्ही ते करायचं आहे. आणि जे अडचण सरांना आली, म्हणजे आमच्या पवार सरांना, CDPOना, या बालिकेला, बालकांना ज्यांना आई किंवा बाबा नाही किंवा दोन्ही नाही, तर त्यामध्ये याला एरोड्याला जे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये लवकर सही होत नाही, म्हणून आता CO साहेबांना मी जबाबदारी दिली आहे की आमच्या तालुक्यातल्या जेवढ्या फायली तयार असतील त्याच्यावर ताबडतोब वेळ घेऊन जिल्हा परिषदेमध्ये बोलून त्यांचं काम, त्यांची तपासणी, त्यांचे किंवा आमच्या तालुक्यात पाठवा, आम्ही कॅम्प घेतो, आमच्या तालुक्यात पाठवा, आम्ही जबाबदारीने कॅम्प घेतो, त्यांना हवे ते डॉक्युमेंट हवं ते दाखवून त्यांचे सह्या घेतो. कारण खूप ठिकाणी महिला खेडला आणि तिकडे एरोड्याला फेऱ्या घालून घालून दमले आहेत, पुरुष मंडळी सुद्धा दमली आहे. त्यामुळे तसं आता करू नका, तुम्ही थेट आमच्याशी संपर्क साधा.
आणि तुमच्यासाठी आम्ही सर्वजण उपलब्ध आहोत, कधीच कमी पडणार नाही. आजचे लाभार्थी सगळ्यांनी फॉर्म भरलेले आहेत का? सगळ्यांनी हात वर करा एकदा. आणि जेवढे फॉर्म कमी असतील ते अजून करण्यासाठी सुद्धा अधिकारी स्वतः सूचना देत आहेत. अधिकारी वर्गाची तयारी आहे. कोण म्हणतं देणार नाही, आपण घेतल्याशिवाय राहणार नाही, हा आपला बाणा आहे. कारण आपण योग्य रीतीनेच घेणार, आपण चुकीचं नाही करणार. पण ते आमच्या लोकांना त्रास देऊ नका देऊ, सरळ द्या. एका ठिकाणी 2 तास बसवा, त्यांच्याकडनं जे पाहिजे ते घ्या. मागणी करत असताना सांगा की इतके डॉक्युमेंट पाहिजेत, 1 2 3 4 5 6, जसं की मी तुमच्यापुढे हा फॉर्म ठेवला आहे, अशा पद्धतीने करा. परिपूर्ण फॉर्म झाला की त्याची पोच घ्या, घेणाऱ्याचं नाव घ्या, म्हणजे जेणेकरून तुमची फसवणूक भविष्यात कोणी करू शकणार नाही. आणि असं झालं तर आशाताईशी गाठ आहे, हेही सांगायला मी विसरणार नाही. त्यामुळे या ठिकाणी आपण आलात, आपल्याला लाभ देणं वेळ झाला, परंतु तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी जाताना तुम्ही घेऊन देणारे, आज तुम्ही घेणारे आहात, पण उद्या तुम्ही देणारच आहात कोणाला ना कोणाला. जेवढ्या योजना सांगितल्या, खूप योजना आहेत. हे पत्रक इतकं महत्त्वाचं आहे की याच्यावर सगळ्या योजना आहेत आणि 356 योजनांमध्ये कुठेतरी आपण कुणालाही बसवू शकतो, कुणाचंही भलं करू शकतो, तेवढं करा, ही माझी विनंती आहे. देशाच्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना असं वाटतंय की प्रत्येक हाताला काम, घरामध्ये असणाऱ्या महिलेला सुद्धा काम करता यावं, त्यामुळे महिला किंवा पुरुष हा भेदभाव नाही. त्यामध्ये तुम्हाला ती कला अवगत पाहिजे, तुम्ही तो व्यवसाय करण्यासाठी इच्छुक असायला पाहिजे, तुम्हाला हे सगळं मिळणार. कारण बरंच सांगू शकले असते, पुन्हा भेटूया, नाही भेटता आलं तर आपण एखादा कार्यक्रम आयोजित करू ज्याच्यामध्ये पुन्हा ह्याच हॉलमध्ये आपण असा एक कार्यक्रम घेऊ की ज्याच्यामध्ये तज्ज्ञ येतील आणि ते तज्ज्ञ तुम्हाला 1 लाखापासून 3 लाखापर्यंत कसं कर्ज मिळतं ते सुद्धा सांगतील. आणि येणाऱ्या भारतीताई पवार यांच्याकडनं सुद्धा आपल्याला खूप काही सगळ्या त्यावेळी संवाद होईल, त्यावेळी सुद्धा आपल्याला खूप काही अडचणी असतात त्या त्या कमी करायला लावू. आपण काय करतो, अडचण जाचक आहे. आता याच्यामध्ये फक्त एकच महत्त्वाचा कागद आहे, म्हणजे उत्पन्नाचा दाखला, कुठला बालिका किंवा बालकासाठी, ज्याला आई किंवा बाबा नाही त्याच्यासाठी, तर तो दाखल्याची जबाबदारी आमची की तहसीलदार साहेबांशी मी आत्ता बोलत होती फोनवर, तुम्ही ऐकलं असेल, तर मी त्यांना सांगितलं की सर जेवढे फॉर्म येतील त्या फॉर्मवर आम्ही जबाबदारीने तुमच्याबरोबर बसून जे जे अधिकारी लागतील त्यांना बोलावून त्यांचा आपण कॅम्प घेऊ, परंतु तुम्हाला आता वणवण भटकावं लागणार नाही, हा माझा शब्द आहे. माझा म्हणजे या सगळ्या मंचावरच्या असणाऱ्या प्रत्येकाचा शब्द आहे, तालुका अध्यक्षाचा आहे, आमच्या बाबूभाऊचा आहे, गांधाऱ्यांचा आहे, पवारांचा, सगळे जबाबदार आहेत, आमचे दरेकर जे आहेत. आणि आशा फाउंडेशनचं काम गेली 9 वर्षापासून जे करत आहे ते फेडरेशनसुद्धा जबाबदार आहे, कारण हे चुकले तर आशाताई चुकणार आहे, तसं होता कामा नये याची काळजी जबाबदारी मी स्वतः स्वीकारते.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. narayangaon या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, narayangaon, तालुका junnar, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या narayangaonमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण junnar तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100 पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.